नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण 3 महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तिन्ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि पहिली अपडेट जी आहे ते महावितरण भरती 2024 याबाबतची. तर बघा, महावितरणची भरती निघालेली होती आणि याचा एक्झामचा दिनांक पण जाहीर केलेला आहे. त्यामध्ये जे ज्युनियर असिस्टंट अकाउंटची जी पोस्ट आहे याचा जो सिलेबस आहे या ठिकाणी चेंज करण्यात आलेला आहे. सिलेबस आता या ठिकाणी बदलवण्यात आलेला आहे. तर नवीन सिलेबस या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. प्रोफेशनल नॉलेज असणार आहे 25 क्वेश्चन 50 मार्क्स. हे अगोदर 110 मार्क्सचं होतं, आता या ठिकाणी 50 मार्क्सच केलेलं आहे. रिझनिंग राहणार आहे 40 मार्क्सचं 20 क्वेश्चन, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 15 marks 30 question, Marathi language 15 marks 30 question, एकूण 75 क्वेश्चन राहणार आहे आणि मार्क्स असणार आहे 150. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचा जो पेपर आहे मराठी आणि इंग्रजी लँग्वेजमध्ये होणार आहे. लक्षात ठेवायचं, मराठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमचा पेपर या ठिकाणी होणार आहे आणि वेळ असणार आहे 75 मिनिटाचा. तर दुसरी आणि महत्त्वाची जी अपडेट आहे ते पोलीस भरतीचा दुसरा टप्पा जो आहे डिसेंबर महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे आणि यामध्ये काही जिल्ह्यानुसार आपल्या जागा पण जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. तर जळगावमध्ये 150 जागा उपलब्ध होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ही खूप आनंदाची बातमी आहे. पोलीस भरतीचा दुसरा टप्पा डिसेंबरमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. तर तसेच मीरा भाईंदर मार्फत आपल्या जागा या जाहीर केलेल्या आहे. यामध्ये टोटल 1082 पदे नव्याने निर्माण करण्याची शक्यता आहे. मीरा भाईंदर मार्फत 1082 पदे नव्याने भरल्या जाणार आहे. तर पोलीस शिपाईचे असणार आहे 689 आणि पोलीस शिपाई चालक असणार आहे 77. तर तिसरी अपडेट आहे राज्य उत्पादन शुल्क. यामध्ये जवान आणि जवानी वाहन चालक या पदाची भरती निघालेली होती. जर तुम्ही जवान यासाठी मैदानी चाचणी दिलेली असेल तर आता याचा रँकनुसार निकाल लावण्यात आलेला आहे. पुरुष आणि महिला दोघांचा रँकनुसार या ठिकाणी निकाल जाहीर केलेला आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्ही चेक करू शकता परीक्षा आणि मैदानी चाचणी मिळून किती मार्क्स झालेले आहे हे या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, तर पुरुषाची रँक आणि महिलांची रँक हे वेगवेगळ्या PDFमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हे दोन्ही PDF तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, जर तुम्ही या ठिकाणी आपली मैदानी चाचणी दिलेली असेल तर लेखी दिलेली असेल आणि दोन्ही मिळून तुम्हाला किती मार्क्स मिळालेले हे तुम्ही आता या ठिकाणी चेक करू शकता. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव, mail, date of birth, category, ठीक आहे, एक्झाममध्ये मार्क्स, चाचणीमध्ये मार्क्स आणि 200पैकी टोटल मार्क्स आणि या ठिकाणी कॅटेगरी. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण व्यवस्थित चेक करून घ्यायचं. हे जी लिस्ट आहे पुरुषची आहे, महिलांची मेरिट लिस्ट आहे वेगळी आहे. तर तिन्ही माहितीची संपूर्ण अपडेट जी आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.